नमस्कार. आपण सगळेच आपल्या आयुष्यात आनंद आणि शांती शोधत असतो. पण कधी विचार केलाय का की आपण एक साधा सोपा निर्णय घ्यायचा मात्र नेहमीच टाळतो? तो निर्णय म्हणजे आनंदी राहण्याचा निर्णय. पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या विचारांवर आधारित आजच्या या भागात आपण ह्याच महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. चला सुरुवात करूया. हा प्रश्न आहे ना, तो आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो. म्हणजे बघा, आपल्याला शांती हवी आहे, आनंद हवा आहे, पण ते मिळवण्यासाठी जो एक साधा निर्णय घ्यायचा असतो, तोच आपण सतत पुढे ढकलत राहतो. असं का होत असेल बरं? काय कारण असेल यामागे? इथेच तर खरी गंमत आहे, इच्छाशक्तीचं विज्ञान. आपल्या इतिहासात भगतसिंगांसारखे अनेक वीर होऊन गेले, ज्यांनी देशासाठी मृत्यूला सामोरं जाण्याचा अत्यंत ठाम निर्णय घेतला. आता विचार करा, जर एखादी व्यक्ती मृत्यूसारखा अंतिम आणि एवढा मोठा निर्णय घेऊ शकते, तर आपण आपल्या रोजच्या जीवनात आनंदाची निवड का नाही करू शकत? यातूनच मानवी इच्छाशक्तीची प्रचंड ताकद आपल्याला दिसून येते. मग प्रश्न येतो की अडचण नेमकी कुठे आहे? आपण का असं अडकल्यासारखं, एका जागी थांबल्यासारखं जगतो? याचं मूळ कारण आहे मनाचं जडत्व. यालाच the mind's inertia असं म्हणतात. याच जडत्वामुळे आपण एक ऑटोपायलट मोडवर जगत असतो. तर हे जडत्व म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही मनाची एक सवय आहे, जुन्या ओळखीच्या गोष्टी पुन्हा पुन्हा करत राहण्याची सवय, आणि यातही विशेषतः नकारात्मक सवयी. यासाठी आपल्याला काही वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत. मन आपोआप त्याच वर्तुळात फिरत राहतं. आणि या जडत्वामुळे आपलं मन आपोआप काही सवयींमध्ये अडकून बसतं. कोणत्या आहेत त्या सवयी? तर बघा, इतरांशी सतत स्वतःची तुलना करणे, प्रत्येक लहान सहान गोष्टीबद्दल तक्रार करत बसणे आणि भविष्याची उगाचच चिंता करत राहणे. हे चक्र आपोआप सुरू राहतं आणि नकळत आपला आनंद हिरावून घेतं. हे अजून सोप्या भाषेत समजून घेऊया, बुद्धी आणि मनाच्या नात्यातून. आपली बुद्धी म्हणजे आपला विवेक, हा आहे स्वामी. त्याचं काम आहे अंतिम ध्येय ठरवणं. आणि आपलं मन, ते आहे दासासारखं. जोपर्यंत त्याला स्वामीकडून म्हणजे आपल्या बुद्धीकडून स्पष्ट आदेश मिळत नाही, तोपर्यंत ते आपल्या जुन्या सवयींमध्येच भटकत राहतं. बरं, आता आपल्याला अडचण काय आहे हे तर कळलं. मग यावर उपाय काय? तर तो आहे बुद्धीचा आदेश. म्हणजे आपल्या विवेकाने, आपल्या बुद्धीने एक स्पष्ट आणि ठाम आदेश देण्याची गरज आहे. आता नियंत्रणाची सूत्र पुन्हा आपल्या हातात घेण्याची वेळ आली आहे.
हेच पंडित श्रीराम शर्मा आचार्य आपल्याला सांगतात, मन दास आहे, स्वामी नाही. आपण स्वामी बनून मनाला आनंदाचा स्पष्ट आदेश दिला पाहिजे. जसं भगतसिंग यांच्या बुद्धीने स्वातंत्र्याला सर्वोच्च स्थानी ठेवून मनाला तसा आदेश दिला, तसंच आपल्यालाही आनंदाला सर्वोच्च प्राधान्य द्यावं लागेल.
आता बघा, अनेकदा आपण काय म्हणतो, अरे ध्यान, योग किंवा स्वतःसाठी वेळ काढायला जमतच नाही, वेळच कुठे आहे? पण इथेच बुद्धिमान स्वार्थ ही संकल्पना आपल्याला मदत करते. स्वतःच्या आनंदात केलेली गुंतवणूक ही खरं तर एक खूप हुशारीची गुंतवणूक आहे. एक गोष्ट बघा, आपण पैसे कमावण्यासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी किती वेळ देतो नाही का? हा पण एक प्रकारचा स्वार्थच आहे. मग तोच वेळ, तीच ऊर्जा आपण आपल्या आतल्या शांतीसाठी, आपल्या खऱ्या आनंदासाठी का नाही वापरू शकत? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणूनच आचार्यजी म्हणतात, स्वार्थी बना, पण बुद्धिमान स्वार्थी बना. स्वतःच्या आनंदामध्ये सर्वाधिक वेळ गुंतवा. स्वतःच्या कल्याणासाठी, मनशांतीसाठी वेळ काढणं हाच तर खरा आणि सगळ्यात हुशारीचा स्वार्थ आहे.
तर मग आता सबी देणं, कारणं सांगणं हे सगळं आता पुरे झालं. आता वेळ आहे एका पक्क्या निश्चयाची, एका संकल्पाची, जो पुढे ढकलायचा नाहीये तर आत्ता याच क्षणी घ्यायचा आहे.
चला, फक्त एका मिनिटाचा संकल्प करूया. तयार? पहिली पायरी, सगळ्या सब्बी सांगणं बंद करा. दुसरी, आपली मूठ घट्ट बंद करा, तुमच्या दृढनिश्चयाचं प्रतीक म्हणून. तिसरी, आपल्या मनाला स्पष्ट आदेश द्या, मी आनंदी राहणार. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, हा निर्णय नंतर नाही तर आत्ता घ्या, ह्याच क्षणी.
आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आनंदी राहणं हे काही नशिबाने मिळत नाही. तो आपला हक्क नाही, तो आपल्या आत्म्याने घेतलेला एक निर्णय आहे. आता फक्त तो निर्णय घ्यायचा आहे.
मी विचार करत होतो की ह्या वीकेंडला आपण ट्रेकिंगला जाण्याचा प्लॅन करू शकतो. तिथलं वातावरण खूप छान असतं म्हणे हल्ली.